Hi everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज माझ्या गॅलरीमध्ये तर बघा गुलाबाला किती सारी फुलं आलेली आहे. खूप म्हणजे खूपच फुलं आली. सगळ्या कळ्या एकदम आल्या आणि सगळी फुलं एकदमच उमललेली आहे. इतकं सुंदर दिसत होतं सकाळी उठल्या-उठल्या. मोगऱ्याला पण कळ्या आलेल्या आहे. 1-2 फुलं उमलले पण आहे. नागलीचा वेल तर बघा ना किती मोठा झालेला आहे. हळूहळू म्हणजे तो दिवसेंदिवस इतका वाढत चाललेला आहे आणि त्याची पानंसुद्धा अशी मोठीची मोठी पानं आहे. जे काही माझा मंगल कलश आहे ना, त्याला मी आता सध्या तरी हेच पानं यूज करते. निसर्गाची रचना तर बघा ना किती वेगळी असते आणि हे ना मी पहिल्यांदाच बघितलं. हा जो काही नागलीचा वेल आहे ना, तर इथे त्याच्या छोट्या-छोट्या मुळ्या आहेत बरं का आणि स्वतःच भिंतीला असं पकडून म्हणजे स्टिक झाल्यासारखं आणि असं वरती चढत चाललेला आहे. आणि म्हणजे बघा त्याला कोणीच आधार दिला नाही, तरी स्वतःच स्वतःला धरून असं भिंतीवर वरती-वरती, पुढे-पुढे जातोय. खरं सांगू की मी तिथे ना खरंच बांबू जो असतो ना, तर तो किंवा म्हणजे काठी असते ना, तर ती लावून आणि त्याला असं गोल किंवा असं थोडंसं वरती बांधून त्याला वरती चढवणार होती आणि त्याच्यासाठीच मी ना नागलीच्या वेलाजवळ गेली होती. आणि पण जेव्हा मी ते बघितलं, की तो स्वतः स्वतः चढत वरती चाललेला आहे असं स्टिक होऊन ना, ते बघून मला खरंच खूप भारी वाटलं होतं. आणि खरंच आहे आणि हे आपल्या बाबतीत आहे ना जास्त लागू होतं. आयुष्यात आपल्या कोणी साथ दिली किंवा नाही दिली, तर नाराज किंवा निराश अजिबात व्हायचं नाही. स्वतःच स्वतःला आधार द्यायचा, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि पुढे चालत राहायचं. कारण खरी ताकद ही आपल्याला बाहेरून येत नाही, कोणी आधार देईल असं नाही, तर ती आपल्या आतच असते, आपल्या आतूनच तयार होते. जसा हा नागलीचा वेल स्वतःला साथ देत वरती पुढे-पुढे चाललेला आहे ना, तसंच आपण स्वतःसुद्धा आपल्या स्वतःला साथ देऊन पुढे जायचं. जेव्हा आपण स्वतःच्याच पाठीशी किंवा स्वतःला साथ देऊन जेव्हा पुढे जाऊ ना, तेव्हा या जगात आपल्याला कुणीही थांबवू शकत नाही. कुणाचाही आधार न घेता स्वतःच्या हिमतीने पुढे जाण्याची मज्जाच वेगळी असते. तर चला असो, आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार म्हणजे चौथा श्रावण सोमवार. तर सकाळी-सकाळी टिफिननी सुरुवात झालेली माझी. आरुष आणि श्लोकसाठी मी बटाट्याची भाजी पोळी दिली. ते दोघंही स्कूलला गेले. त्यानंतर मी लगेच पूजा करायला घेतली. आहोंना जाण्यासाठी जरा वेळ होता, म्हटलं आधी पूजा करून घेऊयात. आपली जी काही रेग्युलर पूजा असते तर ती पूजा करून घेतली. त्यानंतर शिवलिंगावर तर पिंडीवर आहे ना छान असा दुधाचा, पाण्याचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर जी काही बेलाची पानं जी होती ना, तर ती फुलवालाच आणत असतो. फुलं आणि बेलाची पानं तोच आणून देतो. तर ती पण अर्पण केली. आणि जे काही बाल्कनीतले गुलाबाचे आपले फुलं खूप सारे आज आलेले होते, तर तेच मी आज महादेवांना वाहिलेले आहेत. तर अशी साधी सिंपल मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग एका बाजूला खिचडी करायला घेतली आणि दुसऱ्या बाजूला आमटी पण करून घेतली. आहोंची जेव्हा तयारी झाली तेव्हा मग मी पापड्या तळायला घेतल्या आणि एका बाजूला चहा पण ठेवून घेतला. पापड्यामध्ये मी वेफर्स आणि साबुदाण्याच्या ज्या काही पापड्या असतात ना त्याच तळून घेते. कारण बाहेर आहे ना म्हणजे पाऊस पण आहे, म्हणजे पावसाचं वातावरण आणि ऊन पण पडतंय. मग साधायला नको, मग म्हटलं उशिराच त्या तळूयात. आणि जेव्हा पण खिचडी आमटी असते तर मिरच्या आता पहिल्या तळाव्याच लागतात, त्या पहिल्याच लागतात. वेफर किंवा साबुदाण्याच्या पापड्या वगैरे नसल्या तरी चालतील, पण ज्या काही मिरच्या असतात ना त्या तळाव्याच लागतात, तर त्या पण तळून घेतल्या. जे काही तुम्ही महादेवांसाठी मी जे नवीन आसन आणलं, जे तुम्ही बघितलं ना, ते मी आता नवीनच घेतलं होतं बरं का. ते तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं. कारण माझ्याकडे ना व्हाईट कलरचं आसन नव्हतंच आणि मला पहिल्या श्रावण सोमवारीच ते आसन घ्यायचं होतं, पण काही जाणंच झालं नव्हतं गावामध्ये. तर ते आसन मी फायनली घेतलं. आणि कृष्णासाठी सुद्धा असं गोल आणि थोडं मोरपीसवाला वगैरे असतं ना, तसं पण एक आसन आणलं. म्हणजे असे 2 आसन मी आणलेले. तर खरंच खूप छान भेटले. प्राईज असते त्यांची जास्त, पण जेव्हा आपण अशी छान पूजा करतो ना, तेव्हा ते दिसतं पण तितकंच छान आणि त्या पूजेला ना एक रूपच वेगळं येतं. तर मस्त म्हणजे माझी इच्छाच होती, माझ्याकडे एकही म्हणजे एक पण व्हाईट कलरचं आसन नव्हतं. रेड आहे, त्यानंतर येलोसुद्धा आहे. तर असे आहेत आसन, पण व्हाईट कलरचं जे असं प्रॉपर पाहिजे ना, तसं आसन नव्हतं. तर मस्त पूजा झाली आजची. आणि जेव्हा अशी छान पूजा घरामध्ये होते ना, खरंच घरामध्ये इतकं पॉझिटिव्ह वातावरण, इतकं फ्रेश वाटत असतं. दिवसभर आपल्यामध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह असतो. हे मी नेहमी फील करते. तुम्ही म्हणजे तुमच्या बाबतीत असं कधी होतं का? होत असेल तर नक्की एक कमेंट करा. तर त्यानंतर मी अहोंना चहा देऊन घेतला आणि मला पण असं वाटलं होतं, की मी पण लगेच चहा पिऊन घेऊयात, पण चहा गरम होता आणि मला गरमागरम चहा नाही आवडत. मीडियममध्ये लागतो, खूप गरम नाही आणि खूप गार पण नाही. त्यामुळे मी इथे चहा गाळून घेतला. आता 2 कप भरतीये तर 1 कप कुणासाठी? तर माझी एक फ्रेंड पण आलेली आहे. तर तिच्यासाठी तो 1 कप मी भरलेला आणि तिलाही मीडियममध्ये चहा लागतो. तर मी तो दोन्ही कप भरून आणि बाजूला ठेवते. तर मग लगेच मी टिफिन भरायला घेतला. टिफिनमध्ये हेच खिचडी, आमटी, साबुदाण्याच्या पापड्या किंवा वेफर्स आणि मिरची असा टिफिन देणार आहे. आता हा टिफिन आहे ना, ते दुपारी फार 1 आणि 2 वाजता खाणार. तोपर्यंत खिचडी खूप अशी वातडल्यासारखी म्हणजे खाल्लीच जात नाही. खिचडी खायची तर ती गरमागरमच खाण्यात मजा येते किंवा मग खाल्ल्यासारखं वाटतं, नाही तर नंतर ती खाल्लीच जात नाही. पण आता ऑप्शन नाहीये. कधी-कधी एजन्सीमधले मुलं टिफिन घेण्यासाठी येतात दुपारी, पण त्यांचं कसं असतं ना, डिलिव्हरी पूर्ण दिल्यानंतरच ते घरी येतात. तर म्हणजे 2चे 3ही होतात, 3चे 4ही होतात आणि कधी-कधी मग टिफिनच दिला जात नाही असंही होतं. मग त्यापेक्षा सकाळी-सकाळी टिफिन गेलेला कधीही बरा. टिफिन भरून घेतला, अहोंना टिफिन दिला. अहो गेल्यानंतर आम्ही दोघींनी ना चहा पिला. नंतर ती पण गेली, थोडंसं काम होतं त्यासाठी ती आली होती. तर त्यानंतर ती घरी गेली. जी काही माझी घरातली कामं होती ना, ती मी पूर्ण केली आणि आज मला ना थोडं बाहेर पण जायचं होतं. कुठे तर मी पुढे दाखवतेच तुम्हाला.
छान अशी तयारी केली आणि नंतर मी आले माझ्या भावाकडे. तर त्यांच्याकडे होती नवचंडीची पूजा. तर ते या घरामध्ये खूप दिवसांचे राहतात, पण त्यांची खूप सारी इच्छा होती, की आपल्या घरामध्ये नवचंडीची पूजा व्हावी. तर 3 दिवसाची पूजा असते ही माझ्या मते आणि चौथ्या दिवशी सत्यनारायण जेवण वगैरे असतं. तर अशी ही पूजा आणि तिथे आल्यानंतर इतकी सुंदर ही पूजा मांडलेली होती ना आणि देवीचं रूप तर तुम्ही बघा ना, किती छान देवीचं रूप दिसतंय आणि ते बघून तर खरंच खूप भारी आणि इतकं फ्रेश वाटत होतं. आम्ही जाण्याच्या आधी सत्यनारायणची पूजा झाली होती आणि नेटकेच गुरुजी बाहेर चाललेले होते. तर थोड्यावरून आमची आरती वगैरे मिस झाली. तर चला असो. तर खरंच खूप छान पूजा केली होती आणि पूजासुद्धा छान मांडलेली आहे. भारी वाटत होतं. त्यानंतर सगळी आमची माहेरची म्हणजे माझ्या माहेरची सगळी फॅमिली आलेली होती. आम्ही सगळ्यांनी खूप गप्पा-टप्पा, त्यानंतर खूप सारे फोटोसुद्धा काढलेले आहेत आणि नंतर आम्ही बसलो जेवण करायला. घरचंच हॉटेल आहे माझ्या भावाचं बरं का. तर त्यामुळे तिकडनंच जेवण म्हणजे तिकडनं नव्हतं बनवून आणलं, पण घरीच त्यांच्याकडनं ते बनवून घेतलं होतं आणि वहिनीने बजावून सांगितलं होतं, की जेवण एकदम छान झालं पाहिजे आणि खरंच जेवण खूप टेस्टी आणि मस्त होतं. सगळेजण एकत्र जमले, की असाच धमाल असते. कुणाचं काय आणि कुणाचं काय. तर सगळ्यांचे वेगवेगळे टॉपिक्स होते इथे रंगलेले. कोण काय बोलत होतं आणि कोण काय बोलत होतं. पण आम्ही सगळ्याजणी स्टेप्सवर बसून सगळ्यांची गंमत बघत होतो आणि आम्ही जेवणाच्या आधी पण भरपूर फोटो काढले आणि जेवणानंतर सुद्धा खूप सारे फोटो आणि रील्ससुद्धा शूट केलेले आहेत. आणि सध्या तरी ना सगळ्यांना खूप सारी कामं असतात. सगळेजण गडबडीत असतात. कुणाची लहान मुलं, कुणाचं काय, कुणाचं काय. तर त्यामुळे असं निमित्तानेच भेट होत असते. निमित्त असलं की तेव्हाच अशी भेट होते आणि त्यामुळे ना खरंच जेवढी मजा करता येईल ना तेवढी मजा करून घ्यायची. तर ही आहे माझी वहिनी आणि भाऊ यांचीच ही नवचंडीची पूजा होती. ह्या माझ्या दोन्ही आत्या आहे आणि ही माझी सगळी माहेरची फॅमिली. तर खरंच खूप भारी वाटत होतं. जेव्हा सगळेजण एकत्र जमतात ना, खरंच खूप छान आणि खरंच खूप छान वाटत असतं. जे काही शब्दात सुद्धा मी सांगू शकत नाही, इतकं छान वाटतं. तर चला पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर मी घरी आली. घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला. आणि मला ना खरं सांगू तूप कढवायचं होतं आणि सध्या मला ना तूप खूप छान बनवता यायला लागलेलं आहे. म्हणजे आधीपेक्षा जरा प्रोग्रेस जी आहे ना ती माझ्यामध्ये भरपूर झालेली आहे. त्यामुळे मला तूप बनवायला ना खरंच खूप खूप भारी वाटत असतं आणि खूप उशिरा मी तूप कढवायला घेतलं होतं. पण आजचा दिवस आहे खरं सांगू सकाळपासून छान गेलेला आहे. त्यामुळे मला म्हणजे जेव्हा मनासारखा दिवस जातो, मग तेव्हा वेळ किंवा टाईम वगैरे काही मॅटर करत नाही. तर तेव्हा छानच असतो. मूड छान असला ना सगळी कामे अशी मस्त छानच होत असतात. तर खूप उशिरा मी हे तूप कढवलं म्हणजे जवळ-जवळ 10:30 वाजून गेले होते. तर छान आरामात माझं तूप झालं आणि सध्या माझं तूप जे असतं ना ते छान रवाळ आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर चला असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग बरोबर. Bye bye. Take care.